तर कसं वाटतंय स्टार ऑफ the month?
खूप छान वाटतं.
आणि मामा ऑलरेडी जेवायला सुरू केले त्यांनी.
ऑलरेडी या जेवायला म्हणा.
या जेवायला, या.
या जेवायला. तर हे बघा मित्रांनो, श्राऊ नाही का.
नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, पप्पा, आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि पप्पा बसलेले आहेत TV बघत आणि सर पण बसलेले आहेत इथं. आणि मम्मी काय करते ते दाखवते तुम्हाला. हे बघा, मम्मी तिळाच्या पोळ्या करते आणि मम्मी ना तिळाच्या पोळ्या खूप छान बनवते, खूप छान बनवते. त्यामुळं आज आम्ही बाकीचा सगळा स्वयंपाक मी केलेला आहे, पण तिळाच्या पोळ्या मात्र मम्मीला बनवायला सांगितलेल्या आहेत. मम्मी खूप छान बनवते, हो ना मम्मी?
हो, खूप छान.
हा, खूप छान बनवते. बाकीचा झालेला आहे स्वयंपाक इकडे आणि पोळ्या चालू आहेत. मस्त तीळ आणि साखर या दोन्हीचं मिश्रण बनवून या पोळ्या केलेल्या आहेत. पाच. हां, हे बघा, मस्त अशी टम्म फुगलेली पोळी. तेल लावू का? हे बघा, ते छान झाली आहे पोळी. म्हणून तर आज मम्मीला करायला लावल्यात, कारण की मम्मी खूप छान बनवते. हे बघा, चालू आहेत. आम्ही ज्या वेळेला गावाकडे जात असतो त्यावेळेला मम्मी दरवेळेला तिळाच्या पोळ्या वगैरे बनवते आणि त्या आम्हाला खूप आवडतात पण. त्यामुळं मग आता मम्मी इथं आली तर मम्मीला बनवायला लावल्या आहेत पोळ्या आणि श्रावला यांना पण खूप आवडते.
तर मित्रांनो, श्राऊचा आज संडे नाही का, नेहमीप्रमाणे आजचा क्लास होता आणि ती आज अबॅकसच्या क्लासला गेलेली होती. आणि तुम्हा सर्वांना हिच्या युनिफॉर्मवरती एक बॅच दिसत आहे नाही का, तर श्राऊ या महिन्याची स्टार ऑफ the month आहे आणि तिला ते बॅच आज मिळालेलं आहे. तर कसं वाटतंय स्टार ऑफ the month?
खूप छान वाटतं.
हां हां. आणि हे श्राऊला जे आज जे दोन वेण्या पाडल्यात ना तिच्या, त्याची खूप इच्छा असते की तिला वेण्या पाडून घ्यायच्यात नाही. आणि सांग बरं, हे कोणी पाडल्यात वेण्या तुझ्या? मी पाडल्यात मित्रांनो, नाही का. म्हणजे डोक्यात का थोडंसं सुचलं मला की असं करावं म्हणून, आणि मग बघितलं, एक ट्राय करून बघितलं तर खूप छान अशा वेण्या पडलेल्या आहेत नाही का. आणि ह्याचा सेपरेट नाही का एका दिवशी मस्त व्लॉग शूट करतो आम्ही.
<laughs> तर चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी दुपारचं जेवण करत आहोत. जरा उशीर झालेला आहे, कारण आम्ही मस्तपैकी बाहेर गेलो होतो नाही का, आणि बाहेरून आता आलेलो आहोत मस्तपैकी जेवायला. इथं पंगत बसलेली, हे बघा सर्वजण असे हां, पंगत नेहमी आपली आमची तिघा जणांची बसते, आज सगळ्यांची
पंगत आहे पंगत.
सगळेजण बसलोय आम्ही.
बसलेली आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला दाखवतो मी आम्ही आज दुपारी जेवायला काय काय बनवलेलं नाही का. तर हे बघा, मस्तपैकी अख्खा मसूरची भाजी केलेली आहे, सोबत आपलं वरण आहे, दूध पण आहे, त्यावरती मस्त तूप टाकलं आहे, भजे पण बनवलेत, भात आहे आणि स्पेशल म्हणजे आज आपल्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे तिळाची पोळी. हे सर्व आज मस्तपैकी छान मेनू बनलेला आहे. सर्वांचे ताटा असे एकदम मस्त आता रेडी झालेले आहेत आणि मामा ऑलरेडी जेवायला सुरू केले त्यांनी.
जेवायची तयारी करू आपण.
ऑलरेडी या जेवायला म्हणा.
या जेवायला, या जेवायला बोलायचं.
<laughs> या जेवायला म्हणतायत, ठीक आहे. तर आता आम्ही पण जेवायला सुरू करतो मित्रांनो. हे बघा श्राऊ कशी मस्त भजा खाते.
आणि मस्तपैकी यावर तू
हा,
ते खुरपायचं.
अरे सिया, कोणत्या आकाराचा भजा आहे तो?
ते सी पण आहे आणि ते असं ते हे करतात ना, खुरपायचं ना.
विळा विळा.
हा, विळा विळा विळा, वा वा वा.
विळा विळा, असं विळा.
तर आता चला मस्तपैकी आम्ही जेवण करतो मित्रांनो.
करा जेवण.
तर आता मॅडमचे आई वडील आता चाललेत गावाला वापस. हे बघा.
भाऊ, बाबांच्या पाया पड.
हॅलो.
हा बघा, श्राऊ पण पाया पडते.
अरे रे रे रे, तो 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 तो.
गुडी.
चल.
चलो.
तर हे बघा, आता मामा मामी आता निघालेले आहेत, सगळं तयारी झालेली आहे निघायची नाही का. आता 7 वाजून 10 मिनिटाला बस आहे आपली, जिथून आपण त्या दिवशी यांना घेऊन आलो होतो ना का, तिथंच बस येते आता गावाकडे जाण्याची. सकाळी 7-7:30पर्यंत पोहोचतील ते अंबाजोगाईला आणि मग परत तिथून त्यांना अजून एक घंटा एक दीड घंटा लागते बघा गावाकडे जायला. तर असा एकंदरीत यांची ट्रिप होती आपल्याकडे 2-3 दिवस. आता मस्त त्यांनी ते लग्न वगैरे मस्त एन्जॉय केलं आहे. त्याचा व्लॉग पण आपण टाकलेला आहे, तो तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तो नक्की बघा मित्रांनो. कशी धमाल मजा केलेली आहे, म्हणजे आर्मीमध्ये असतानासुद्धा जी धमाल मजा त्यांनी केली होती तीच धमाल मजा ते आता इथं सर्वजण मिळाले होते त्यावेळेस खूप मजा केलेली आहे त्यांनी. तर तुम्ही नक्की बघा मित्रांनो. तर आता यांना घेऊन आता आम्ही जातो बस स्टॉपकडे, पायी पायीच जातो कारण जवळच आहे आपल्या इथून. तर चला. तर हे बघा मित्रांनो, श्राऊ नाही का, श्राऊ मोठ्या आईला तिच्या घेऊन येत आहे. म्हणजे यायच्या आधी पण जरा एक्साइटमेंट होती, आता जरा सॅडनेस आहे, आता जरा ना बारीक झालेली आहे नाही का, सर्व चालले आहेत म्हणून नाही का. पण तरी पण आता बस स्टॉपपर्यंत आता ती सोडायला मस्त येत आहे आणि आपण पण तिकडे जातोय मित्रांनो. आणि हां, मोठ्या तिला काहीतरी सांगायला तिच्या. तर मित्रांनो, या बसनं आपण यांना पाठवत आहेत आता. काय झालं, आम्ही पोहोचायच्या आधीच गाडी इथे येऊन उभा टाकली आणि मग आम्हाला फोन वगैरे आला त्यांचा. आणि मग काय झालं, मग आम्हाला एकदम फास्टमध्ये यावं लागलं मित्रांनो या ठिकाणी, नाही का. आता खूप सारे ट्रॅव्हल्स इकडे सुरू आहेत. दिसले का इकडनं? हां, हे बघा, याच्यामध्ये दिसतंय तिथे आपल्याला. चला. श्राऊ जरा नर्वस झाली श्राऊ. बाय. गेली गाडी. तर हे बघा मित्रांनो, आता जस्ट ट्रॅव्हल्समध्ये आपण त्यांना बसवून दिलेला आहे. हा ट्रॅव्हल्स पॉईंटवर निघालेली आहे आणि आमची श्रावण आहे का आता सॅड झालेली आहे, थोडीशी रडत आहे, थोडीशी रडत आहे बघा. कारण काय होतं आहे, दरवेळेस गावाकडून कोणी आलं का मग ते अटॅचमेंट जास्त असते मित्रांनो, आणि ते जाताना खूप मग तिला बॅड फील होतं की ते चाललेत काहून, नाही का. तर आता पण तसंच झालं आहे, ते गेलेत म्हणून आता ती खूप सॅड झालेली आहे आणि ती रडत पण आहे मित्रांनो. आता असं झालं आहे, तर आता आम्ही घरी जातो आणि मग आराम करतो आता. चला मग आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.